आपल्या कासारी गावचं नावलौकिक मी यापूर्वीही अनेक वेळा बोलून दाखवलेला आहे आणि खऱ्या अर्थाने त्या नावाप्रमाणे, लौकिकाप्रमाणे या गावातील नागरिकांचं या शाळेसाठी योगदान आहे. मॅडमांनी या ठिकाणी सांगितलं, गाव आणि शाळा, माझी शाळा माझा अभिमान, माझा गाव माझा अभिमान. आपण सर्व ग्रामस्थ मिळून या शाळेचा कायापालट करू शकतो. याचं उदाहरण म्हणजे वारे गुरुजींची शाळा. वारे गुरुजी ज्या गावामध्ये गेले त्या गावामध्ये इमारत नव्हती, तिथं शिक्षक नव्हते, त्या शाळेमध्ये मुलंही येत नव्हते. अशा परिस्थितीमध्ये त्या शाळेमध्ये ते एकलव्य नगर येथे हजर झाले आणि परिस्थिती बघितली तर फार कठीण आहे असं त्यांच्या लक्षात आलं आणि त्यांनी सर्व गावाची मिळून मीटिंग घेतली, सर्व लोकांना बोलवलं आणि सर्वांना सांगितलं की आपल्या या शाळेचा कायापालट आपल्याला करायचा आहे. शासन शासनाच्या परीने मदत करत असतं, परंतु शासनाची जी मदत आहे ती तुटपुंजी असते, परंतु गाव जे करेल ते राव करत नाही. म्हणून या मेळाव्याचा मुख्य उद्देश आहे आपल्या शाळेसाठी काहीतरी योगदान माजी विद्यार्थ्यांनी द्यावं. गोपाळ साहेब, ही संकल्पना आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलेले आणि IAS झालेले आणि सध्याचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहे ओमकार पवार साहेब यांची ही संकल्पना आहे. आणि या